नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय सैन्याच्या पाठीशीभारतीय नागरिक म्हणून आम्ही कायम ठाम राहणार. आमदार मनोज दादा घोरपडे. तिरंगा रॅली उत्स्फूर्त प्रतिसाद. भारत माता की जय, जय जवान जय किसान, वंदे मातरम घोषणाने रहिमतपूर शहर दुमदुमले. रहिमतपूर नगरीत सर्व रहिवासी, नागरिक, राजकीय व सामाजिक नेते, व्यापारी व आजी माजी सैनिक, विविध संस्थेचे पदाधिकारी व मुस्लिम समाज यांनी सैनिकांचे मनोधैर्य वाढवण्यासाठी सैनिकांच्या समर्थनार्थ तिरंगा रॅली आज दिनांक सोमवार गांधी चौक येथे संपन्न झाली. यावेळी कराड उत्तर मतदारसंघाचे आमदार माननीय मनोजदादा घोरपडे यांची उपस्थिती होती. आपले मनोगत मांडताना म्हणाले, आम्ही सर्वजण गट तट विसरून आम्ही सर्वजण सैनिकांच्या पाठीशी आहोत. भारत हा देश विकसित देशाकडे वाटचाल करत आहे. या तिरंगा यात्रेत सहभागी रहिमतपूर वासियांचे मी धन्यवाद करतो. यावेळी API Kandgi साहेब म्हणाले, भारताचे वैशिष्ट्य आहे की विविधतामध्ये एकता. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. बोधे सर यांनी मनोगत व्यक्त केले. देशाच्या सैनिकांवर आम्हा सर्वांना गर्व आहे. या तिरंगा रॅलीत माजी नगराध्यक्ष संपतदादा माने, पंचक्रोशी शिक्षण मंडळाचे अध्यक्षा सौ चित्रलेखा माने, शिवसेना नेते वासुदेव माने, किरण भोसले, अमर माने, वकील रणजित माने, सचिन बेलागडे, सय्यद सर, बबलूभाई इत्यादी लोकांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पहलगाममध्ये मरण पावलेल्या लोकांना व सिंदूर ऑपरेशनमध्ये शहीद झालेल्या वीरांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
सर्वप्रथम पहलगाममध्ये झालेल्या निर्भीड हत्यावर, निर्भीड हमला जो झालेला आहे निष्पाप लोकांवर, सर्वप्रथम त्यांना मी श्रद्धांजली भावपूर्ण अदा करतो मुस्लिम समाजातर्फे, रहिमतपूर वासियातर्फे. दुसरी गोष्ट है, हम किसी को छेड़ते नहीं, छेड़ेंगे तो छोड़ते नहीं, ये हमारे सैनिकों ने अभी बताया है. अपनी आज़ादी को हम हरगिज मिटा नहीं सकते, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका नहीं सकते. ये ब्रीद वाक्य लेके हम इसके आगे भी लड़ेंगे, ये संकल्पना करते हैं. और सर्वप्रथम मुस्लिम समाज की तरफ से, मुस्लिम समाजाकडून मी भावपूर्ण श्रद्धांजली शहीदांना अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता.
सर्वांना नमस्ते. भारत माता की जय, भारत माता की जय. आज खूप छान पद्धतीने आपण आज तिरंगा रॅलीचं आपल्या रहिमतपूर शहरामध्ये नियोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये सर्वजण आपले सर्व जाती, सर्व धर्म, सर्वजण, सर्व जनता, सर्व पक्षीय समाविष्ट झाले होते. आणि ह्याच्यातूनच भारताचं आपलं वैशिष्ट्य आहे विविधतेत एकता. आणि एक कवी म्हणतो, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा. एवढा सुंदर भारत देश आहे. आणि आज आपल्या भारतीय सैन्याने जो विजय मिळवलेला आहे, जो आपण सुंदररित्या आपण विजय मिळवलेला आहे आणि ह्या विजयाच्या निमित्ताने आपण आज रॅली काढली आहे. खूप सुंदर नियोजन झालेलं आहे, सर्वांनी सहभाग झाला. मी परत एकदा खूप आनंदी आहे. आणि असंच आपण सगळेजण आपलं गावची सेवा, आपल्या तालुक्याची सेवा आणि आपल्या राज्याची सेवा म्हणजेच आपल्या देशाची सेवा, अशा प्रकारे आपण देशाची सेवा करत राहू. धन्यवाद. जय हिंद.
माता की, भारतीय जवानांचा, भारतीय जवानांचा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहलगाम इथं इतका वाईट दुर्दैवी असा हल्ला झाला आणि आपला सगळा भारत देश पेटून उठला. प्रत्येकाला वाटलं की या लोकांचा काय अपराध. पहलगाममध्ये हे लोक गेले आणि तिथं इतका वाईट पद्धतीत त्यांच्यावर अटॅक केला गेला, त्यांना मारलं गेलं, त्यांच्या पत्नींच्या समवेत आणि त्यांच्या छोट्या बालकांच्या मुलांच्या समवेत. आणि संपूर्ण देशाला इतका राग आला. 22 तारखेपासून प्रत्येक जण वाट बघत होते की आता काय होणार. आणि तो दिवस उजाडला आणि 7 तारखेला आज इतका जबरदस्त त्या दिवशी आपला अटॅक झाला. आज पाकिस्तानवर जबरदस्त आपल्या सैनिकांनी अटॅक केला. ते पाकिस्तानचे ड्रोन आपल्यामध्ये घुसत होते, पण एकाही ड्रोनला, एकाही मिसाईलला आपल्या जवानांनी आतमध्ये घुसू दिलं नाही. हे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. आज देश म्हणून आपण सर्वजण एकत्र यायलाच पाहिजे. आज या आपल्या भारत देशामध्ये राहणारा कुठल्याही जातीचा, कुठल्याही पंथाचा आणि कुठल्याही धर्माचा नागरिक काय म्हणून घेतो? मी भारतीय आहे हे म्हणून घेतो. आणि म्हणून आपण भारतीय आहोत आणि हा भारत माझा देश आहे, त्याच्यासाठी आपण वाटेल ते करू शकतो, ही भावना प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये रुजली पाहिजे.
जय हिंद.
आज आपल्या सरहद्दीवर आमचं रहिमतपूर गाव असू देत, परिसरातील लोक असू देत आणि जिल्ह्यातील लोक असू देत, किती जवान आज आपल्यासाठी लढतायत. एवढे जवान आज कुठेही समोर मृत्यूची चाहूल असली तरी घाबरत नाही, तो का तर आपल्या रक्षणासाठी. आणि म्हणून मगाशी ज्या दोन व्यक्तींनी आज काकांनी आणि सचिननी जी भावना व्यक्त केली ती मलाही करावीशी वाटेल की अशा वेळेला आपण सगळे एक यायला पाहिजे. हम सब एक है ही भावना मनामध्ये असलीच पाहिजे. मग गावामध्ये राजकीय गट तट बीट सगळं विसरून आपण एकत्र यायला पाहिजे, कारण ही राष्ट्रभक्तीची भावना जी आहे ती जागृत करणं आपल्या प्रत्येकाचं काम आहे, तसंच आपल्या रहिमतपूर वासियांचं देखील काम आहे. ज्या वेळेला हे सिंदूर हे नाव दिलं गेलं, कारण अनेक महिलांचा सिंदूर हा उजाडला गेला आणि हे नाव आपले आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांनी दिलं. मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या तिन्ही सेना लढल्या आणि यामध्ये मला जरूर एक अभिमानाची गोष्ट सतत वाटत असेल की दोन महिला ह्या नेतृत्व करत होत्या आपल्या हवाई दलाचं आणि सेना दलाचं. आणि त्याचमुळं ज्या वेळेला आज ही लढाई थांबवली, युद्ध थांबलं गेलं, त्यावेळेला मोदींनी हा सारा विजय कुणाला अर्पण केला? मातृशक्तीला अर्पण केला. आणि म्हणून शेवटी एवढंच मी म्हणेन की या मातृशक्तीचा, या महिला शक्तीचा आपण सर्वांनी सन्मान हा केलाच पाहिजे, कारण अनंत महिला आज आपल्यासाठी सेनेमध्ये लढतायत, एअरफोर्समध्ये आहेत, एवढ्या मोठ्या अधिकारी पदावर आहेत. तर या सगळ्यांसाठी आज ज्या वेळेला मोदीजी ज्या वेळेला मातृशक्तीचा एवढा <coughs> सन्मान करतात त्यावेळेला शेवटी एक घोषणा देऊया आपण. भारत माता की वंदे वंदे मातृशक्तीचा, मातृशक्तीचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
रहिमतपूर नगरीमध्ये जे काही भारतामध्ये पाकिस्ताननं भ्याड हल्ला अतिरेक्यांच्या माध्यमातून केला आणि सैन्याला या ठिकाणी पाठबळ देणं हे गरजेचं आहे आणि संपूर्ण देश तुमच्या पाठीमागं आहे हे दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आपण ही यात्रा काढली. खरं तर यापूर्वी बऱ्याच वेळा अतिरेकी हल्ले झाले, परंतु अशा पद्धतीचं प्रत्युत्तर पूर्वी कधीही दिलं गेलं नाही. त्यावेळेला मोदीजींनी संपूर्ण सैन्याला, तिन्ही दलांना सांगितलं की मी तुम्हाला खुली सूट देतो, या घटनेचा पहलगामच्या बदला कशा पद्धतीनं घ्यायचा ते तुम्ही घेऊ शकता. आणि ऑपरेशन सिंदूर हे नाव त्या ठिकाणी दिलं गेलं आणि त्या माध्यमातनं तिन्ही सैन्य दलांनी त्या ठिकाणी सरहद्दीच्या आत 200-300 किलोमीटर जाऊन या जे काही दहशतवाद्यांचे तळ होते, बरेचसे सैनिकी तळ होते, या ठिकाणी उखडून टाकले, उडवून दिले. म्हणजे हा भारत हा नवभारत आहे आणि आमच्याकडे जर कोणी तिरक्या नजरेनं बघाल तर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाही, ठोकून काढू अशा पद्धतीनं या ठिकाणी पाकिस्तानामध्ये जाऊन आपल्या सैन्यानं एक अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी या घटनेला प्रत्युत्तर दिलं. आज संपूर्ण देशामध्ये बाईक रॅलीच्या माध्यमातनं, या रॅलीच्या माध्यमातनं आपण सर्वच जण एक सैन्याला आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, तुम्ही घेतलेली भूमिका योग्य आहे आणि ही भूमिका दाखवण्यासाठी खऱ्या अर्थानं संपूर्ण भारत देशामध्ये काल आम्ही कराडला सुद्धा अशा पद्धतीची रॅली काढली होती. फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद, गट तट पक्ष पार्टी विसरून या ठिकाणी देश म्हणून आम्ही सर्वच जण एक आहे ह्या भूमिकेतनं या ठिकाणी मोदीजींनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद या माध्यमातनं दिला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज रहिमतपूर नगरीमध्ये सुद्धा आपल्या गावातील सर्वच ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आजच्या या रॅलीमध्ये सहभागी झाली आणि आम्ही सुद्धा सैनिक बांधवांच्या पाठीशी आहोत अशा पद्धतीची या ठिकाणी भूमिका आपण आज या ठिकाणी मांडली. ताईंनी सांगितलं त्या पद्धतीने या ऑपरेशन सिंदूरचं आमच्या दोन भगिनींनी नेतृत्व केलं, म्हणजे यामध्ये आमच्या माता भगिनी सुद्धा कमी नाहीत हे दाखवून देण्यासाठी खरं तर मोदीजींनी त्यांच्याकडे हे नेतृत्व दिलं आणि सैन्यानं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं करारा जवाब जो म्हणतो आपण तो या ठिकाणी दिला. आज आंतरराष्ट्रीय संपूर्ण देशांमध्ये एक भारत देशाची प्रतिमा अतिशय चांगल्या पद्धतीनं उचललेली आपल्याला पाहायला मिळते. यापूर्वी फक्त एकमेव अमेरिका देश कोणत्याही देशात आज जाऊन हल्ला करू शकत होता, पण भारतानं उरीच्या वेळेला सुद्धा आणि आज पहलगाम या हल्ल्याच्या वेळेला सुद्धा त्या ठिकाणी चोख प्रत्युत्तर दिलं आणि त्या माध्यमातनं जगाला दाखवून दिलं की आता आम्ही सुद्धा अजिबात कमी नाही. आर्थिक सुद्धा आघाडीवर फार चांगल्या पद्धतीनं भारत देशाची प्रगती या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. आणि युद्ध हा विषय जगासाठी सुद्धा अतिशय ज्या वेळेला अण्वस्त्रधारी देश असतात त्यावेळेला तो धोकादायक असतो, परंतु त्यामध्ये सुद्धा एक धाडसी पाऊल आदरणीय पंतप्रधान आणि आपल्या सेनेनं उचललं आणि एक महाविजय या ठिकाणी साकारला गेला. आणि अजून सुद्धा मोदींनी सांगितलंय हे ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही, पुन्हा जर तुम्ही काय असली हरकत कराल तर या ठिकाणी तुम्हाला सोडणार नाही. आणि शेवटी गुडघ्यावर येऊन पाकिस्तानला या ठिकाणी शस्त्रसंधी करावी लागली. अशा पद्धतीचं एक देशाचं कणखर नेतृत्व आपल्याला मिळालं आणि या संपूर्ण भारत देशानं सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीचं आज जर आपण बघितलं तर आपली 5व्या नंबरची अर्थव्यवस्था आहे. थोड्याच दिवसामध्ये ती तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था होईल आणि काही दिवसामध्ये भारत हा विकसित देश म्हणून या ठिकाणी नावारूपाला येईल अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालेलं पाहायला मिळते. आज आपल्या सर्वांच्या या ठिकाणी ज्या भावना आहेत या आजच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या सैन्यापर्यंत पोहोचतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आज आपण सर्वच जण या ठिकाणी उपस्थित राहायला आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप असं स्वागत करून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.